श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पाच दिवसांनी वाईट काळ संपणार, घरात येणार पैसाच पैसा. या पाच राशी देवगुरूच्या कृपेने होणार गडगंज श्रीमंत. तुमच्या नशिबात काय लिहिलंय? ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनुसार राशीमध्ये बदल करतो. वैभव, ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि ज्ञानाचा कारक मानल्या जाणाऱ्या गुरुच्या हालचालीत बदल होतो तेव्हा देश आणि जगावरही त्याचा परिणाम दिसून येतो. ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती ग्रहाला ज्ञान, बुद्धी, धर्म, संपत्ती, अध्यात्म, शिक्षण आणि कर्म यांचा कारक मानले जाते. सुख, संपत्ती, वैभव, ऐशोआराम आणि ऐश्वर्याचा कारक असलेल्या गुरुचा राशी बदल अनेकांसाठी महत्त्वाचा ठरतो. सध्या देवगुरु वृषभ राशीत आहे आणि एकतीस जुलै रोजी बृहस्पती नक्षत्र बदलून रोहिणी नक्षत्राच्या चौथ्या भावात प्रवेश करतील. एकोणीस ऑगस्टपर्यंत ते याच स्थितीत राहतील. त्यामुळे काही राशींना आयुष्यात अपार यश, सुख प्राप्त होण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया या नशीबवान राशी कोणत्या आहे. या राशीच्या लोकांना होऊ शकतो मोठा धनलाभ. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. मेष राशी. मेष राशीच्या मंडळींना देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मोठा फायदा होऊ शकतो. या काळात उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतात. यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात लोकांना खूप चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. या राशींच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. महादेवाच्या कृपेने या लोकांच्या समस्या दूर होतील.
तसेच कामाच्या ठिकाणी या लोकांची अडचणीतून सुटका होईल. त्यांच्या कामाचे कौतुक केले जाईल. पदोन्नतीबरोबर मोठ्या जबाबदाऱ्या यांना मिळू शकतात, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो. या लोकांचा धाडसीपणा वाढेल आणि समाजात मान सन्मानसुद्धा वाढेल. या काळात तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. त्यानंतर वृषभ राशी. देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या मंडळींना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते पूर्ण होऊ शकते. व्यापारी आणि नोकरदारांना खूप फायदा होऊ शकतो. अनेक दिवसांपासून रखडलेली कामं मार्गी लागू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहण्याची शक्यता आहे. समाजात मान सन्मान वाढू शकतो. या दरम्यान या लोकांच्या कुटुंबातील समस्या दूर होतील. यांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना अनेक नव्या संधी मिळू शकतात. व्यवसायात सुद्धा यांना नशिबाची साथ मिळेल. या लोकांचे पैसा कमावण्याचे स्रोत वाढतील. तसेच या दरम्यान वाहन, संपत्ती आणि दागिने खरेदी करण्याचा योग जुळून येईल. या राशीच्या लोकांसाठी हा काळ फायदेशीर राहील. अध्यात्माकडे कल वाढेल. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि संपत्ती वाढेल. या काळात तुम्हाला निवांतपणा जाणवेल. पदोन्नती आणि पगारात वाढ होऊ शकते. व्यवसायातही फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल.
गुंतवणूक आणि भाडे इत्यादीवर पैसे कमवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळू शकतो. भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पैसा आणि आर्थिक बाबतीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फलदायी ठरू शकतो. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. या काळात नवीन घर, कार खरेदी करू शकता. या काळात तुम्हाला एक नवीन डील मिळू शकते. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना अनेक प्रकारचे फायदे मिळू शकतात. बुधदेवाच्या उदयामुळे या राशीच्या लोकांना चांगले दिवस अनुभवायला मिळू शकतात. नोकरी असो वा व्यवसाय, दोन्ही क्षेत्रात प्रगतीच्या संधी मिळू शकतात. बेरोजगार लोकांना नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. वडिलोपार्जित संपत्तीतूनही आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आहे सिंह राशी. देवगुरूच्या नक्षत्र परिवर्तनामुळे सिंह राशीच्या मंडळींना आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. या राशीच्या व्यावसायिकांसाठी हा काळ अतिशय भाग्यशाली ठरू शकतो. तुम्हाला मोठी डील मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती आणि वाढ होण्याची शक्यता आहे. या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहण्याची शक्यता आहे. या काळात समस्यांपासून सुटका होईल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. समाजात मानसन्मान प्राप्त होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण कराल. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात काही अडचणी येतील, पण तुम्ही त्या दूर करण्यास सक्षम असाल. या काळात तुम्हाला तुमच्या आईवडिलांची खूप साथ मिळेल. आर्थिक स्थैर्य लाभेल.
या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढेल आणि गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. मात्र प्रेमसंबंधांमध्ये गैरसमज होतील, ते दूर करण्याचा प्रयत्न करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना देवगुरूच्या कृपेने सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या काळात तुम्हाला पैसे कमावण्यासाठी अधिक संधी मिळू शकतात. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर निर्माण होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. कन्या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक बदल पाहायला मिळतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.